उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठी घोषणा केली. पत्रकारांनी प्रश्न विचारला की मनसेसोबत युती करणार का? त्यावर ठाकरेंनी हसत हसत उत्तर दिलं. ते बघून तिकडं शिंदे गटाचे लोक रडत बसले असतील. पूर्ण शिंदे गटाला रडवणारं ते वाक्य उद्धव ठाकरे कसे बोलले तुम्हीच बघा.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी असं आहे, हा,
तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सर मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बातम्या आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
उद्धवजी असं नाही, नाही, उद्धवजी असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही, नाही, उद्धवजी एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जातंय की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
एक संभ्रमात आहेत कार्यकर्ते.
कार्यकर्त्यांना काय, कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल,
माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
पण सकारात्मक अजूनही आहात.
सगळ्यांना धन्यवाद.
राज ठाकरे पण म्हणतात की एकत्र येऊ शकतो, उद्धव ठाकरे पण म्हणतात एकत्र येऊ शकतो. प्रश्न एकत्र येण्याचा आहे आणि एकत्र येऊन एकत्र लढण्याचा आहे. नुसते दोन भाऊ एकत्र आले पण खाली कॅडर जर एकत्र आलं नाही तर मग त्रासदायक होईल. दोन्हीकडे फार महत्वाकांक्षी लोक आहेत. दोन्ही बाजूला येणाऱ्या आता म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जर निवडणुका आपण डोळ्यासमोर ठेवल्या मुंबईच्या, ते राज ठाकरेचे सुद्धा लोकांना तिकीट हवं, तिकीट डिस्ट्रीब्युशन कसं करेल. त्यानंतर उद्धव ठाकरे हे इंडिया गठबंधनचे मेंबर आहेत, तर ते राज ठाकरेला तिथं अकोमोडेट करतील का? मुंबईमध्ये इंडिया गठबंधन लढेल की फक्त राज ठाकरे उद्धव ठाकरे मिळून लढतील आणि मग सगळे वेगवेगळे लढतील? असे बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं काढायला पाहिजे. पॉझिटिव्ह थिंकिंग आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या ज्या मनात आहे ते आम्ही तेच करू, तीच बातमी देऊ असं म्हणत म्हणत आता इतके दिवस झाले. कारण आता कॉर्पोरेशनचे इलेक्शन सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही सप्टेंबरच्या पहिले घ्या, जास्त दिवस राहिलेले नाहीये. अशा वेळेला जर फक्त आम्ही एकत्र येऊ एकत्र येऊ हेच जर चालत असेल तर मग त्याचा एवढा फायदा होणार नाही. मला वाटतं जे काही डिसिजन घ्यायची त्यांनी ताबडतोब घ्यायला हवी आणि मग घेतल्यावर खाली कॅडरपर्यंत तो कसा एक एकीकरण जे झालेलं, दोन्ही पार्ट्या एकत्र झाल्या, दोन्ही भाऊ एकत्र झाले, तर ते शिवसेना म्हणून लढतील की मनसे म्हणून लढतील की की मनसे पूर्णपणे शिवसेनेत मर्ज होईल, ती बनवलेली पार्टी आहे. त्यामुळे राज ठाकरेला पण बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं त्यांना त्यांच्या लोकांना द्यायची आहे. उद्धव ठाकरेंकडे सुद्धा बरेचसे प्रश्न आहेत, ते त्यांना लोकांना द्यायचे आहे.